प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत बाळापूर येथे लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे. हा सोहळा शनिवार 12 जुलै 2025 रोजी कुसुमताई चव्हाण सांस्कृतिक सभागृहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कळमनुरीचे आमदार Santosh Bangar होते. त्यांनी लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात धनादेश वितरित केले. यावेळी कळमनुरीचे तहसीलदार जीवनकुमार कांबळे, युवा सेना जिल्हा प्रमुख राम कदम, सरपंच नरवाडे, संतोष पाटील बोंडारे, अभय पाटील सावंत, दत्ता बोंडारे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच कार्यक्रमात आमदार Santosh Bangar यांनी मुस्लिम समाजासाठी शादीखाना उभारण्याची घोषणा करून सर्वांचे लक्ष वेधले.
शादी खाण्यासाठी जे काही पैसे लागतील ते या ठिकाणी तुम्हाला सांगतो, अर्पण करतो, त्यांना तो अर्पण करून टाकतो. जे काही 1 कोटी नाही, मग आता त्याला 1 कोटी लागो का 1.5 कोटी लागो का 2 कोटी लागो.
या उपक्रमामुळे गरीब व गरजू कुटुंबांना हक्काचे घर मिळण्याचा मार्ग सुकर झाला असून सरकारच्या योजनांचा लाभ थेट नागरिकांपर्यंत पोहोचतोय. Balapur Grampanchayat स्तरावर पार पडलेला हा कार्यक्रम म्हणजे जनतेसाठी काम करणाऱ्या यंत्रणांचा सकारात्मक चेहरा.